चवीला जेवढा टेस्टी लागतो तेवढाच बनवायलाही अगदी सोपा आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे khamangrecipeskatta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत fried rice recipe. Veg fried rice आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी पातेल्यात पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्यात थोडंसं तेल घातलं आहे, मीठ घातलं आहे, चार वाट्या तांदूळ घेतला आहे. बिर्याणीचा तांदूळ मी इथं वापरते. पाणी आपल्याला जास्त ठेवायचं आहे, तांदूळ पूर्ण बुडेल इतपत, कारण आपल्याला हा तांदूळ शिजल्यानंतर निथळून घ्यायचा आहे, जसं आपण बिर्याणीला घेतो. तर तांदूळ छान उकळ उकडतोय तोपर्यंत आपण इथं फोडणीची तयारी करतोय. मोठी कढई ठेवली आहे, तीन पळ्या तेल घातलं आहे आणि त्यात दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातले आहेत. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, तीन शिमला मिरची, एक वाटी कांद्याची पात, एक वाटी कोबी, एक वाटी गाजर आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर इथं मोठी कढई ठेवली आहे, तेल गरम झालं की लसूण घातलाय, कांदा घातलाय, हिरवी मिरची घातली, एक तीन ते चार सेकंद छान परतून घेतले. आता यात लगेचच भाज्या घालून घेऊया. गाजर घातले, शिमला मिरची, कोबी घालून घ्यायचं आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते, सपाट चमचा मिरपूड घेतली, एक चमच्याला थोडी कमी, एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा मिरची पावडर. व्यवस्थित परतून घ्यायचे. जर लहान मुलं असतील किंवा तिखट जास्त खात नसाल तर मिरची पावडर किंवा हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. भाज्याही तुम्ही तुमच्या आवडीने यात ॲड करू शकता, कारण veg fried rice कसं मुलांना भाज्या खाऊ घालायचा अतिशय उत्तम पर्याय आहे. तर मी यात भात घातलाय आणि सॉस घालून घ्यायचे. तीन चमचे ग्रीन चिली सॉस घातलाय, तीन चमचे रेड चिली सॉस घातलाय आणि आता यात सोया सॉस घालूयात. तर पाच चमचे मी सोया सॉस घातलाय. सोया सॉस जास्त घालायचा आहे, त्याने टेस्ट खूप छान लागते. आता परतून घेऊया व्यवस्थित. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कारण शिजण्यातही मीठ घातलं होतं आणि सॉस वापरले त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. आता यात घालायचं आहे लिंबू. तर मी अर्धा लिंबाचा वापर करते. तुम्ही जर व्हिनेगर घालत असाल तर एक चमचा यातली व्हिनेगर वापरू शकता, याने अतिशय टेस्टी असा आपला Rice होतो. तर व्यवस्थित फुल फ्लेमवर एक छान पाच मिनटं पुन्हा परतून घ्यायचं आहे. मस्त गार्निशिंगसाठी आधी इथं कांद्याची पात घातली आहे. तर अगदी झटपट veg fried rice आपला बनून तयार आहे. लहान मोठ्यांना आवडेल असा आहे आणि छान थंडी पडते तर मस्त गरम गरम पटकन तुम्ही हे कधीही बनवू शकता. अगदी ब्रेकफास्टला म्हणा किंवा मेन कोर्सला म्हणा, नाहीतर ब्रंचला म्हणा, अतिशय झटपट टेस्टी आपला fried rice तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.